दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
ब्रुक इंडिया अश्वकल्याण प्रकल्प सोलापूर यांच्या वतीनं अठ्ठावीस जुलै रोजी समाज कल्याण हॉल सोलापूर येथे अश्वमित्र संमेलन आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्यातून एकशे पाच लोकांनी उपस्थिती दर्शवली. या संमेलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सत्यजित पाटील, पशुधन विकास अधिकारी सोलापूर, तसंच सारथी फाउंडेशनतर्फे प्रसाद अतनूरकर, एन यू एल एमचे जयश्री जाधव, आर एस सी टी आयचे शिवानंद तळवळकर आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये सोलापूर जिल्ह्यातील विविध बचत गटातील अनेक महिलांनी हस्तकलेनं बनवलेल्या वस्तू, कापडी पिशव्या, तोरणं, पर्स, राखी, मूर्ती प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. याचबरोबर प्रमुख पाहुण्यांनी बचत गटातील महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं.
त्यामुळे तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुमच्या एवढं सुखी प्राणी या जगात मी बघितलेला नाही. बरेच देश फिरलो मी. सुचित्राला सुद्धा मला बऱ्याच वेळा सांगायचं की हे लोक जे कष्ट करून खातात त्यांच्या एवढे आनंदी लोक आणि प्राण्यांवर प्रेम करणारी लोक या जगात दुसरी कुठे नाही. आणि त्यांना भेटण्याचा योग दरवर्षी मला या अधिकाऱ्यांमुळे मिळतो. त्यासाठी मी धन्यवाद देऊन तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे, त्याबद्दल पुढे जाऊन बोलतो मी. पण आज खूप छान वाटलं. आजचा दिवस आपण अश्वमित्र संमेलन म्हणून दरवर्षी साजरा करतो. अश्वकल्याण, अश्वमध्ये घोडा, गाढव, खच्चर हे तीन प्रकारचे प्राणी येतात. त्यामध्ये आपल्या इथं सगळ्यात जास्त आहेत ते म्हणजे गाढव. आता काही लोकांनी घोडे सुद्धा घेतलेले आहेत, छोटे छोटे, त्याला भीमथडी म्हणतात. तर आपण सर्वजण तर गाढव सांभाळत आहातच सध्याला, परंतु काही पावसाळ्यात येणारे प्रॉब्लेम वेगळे असतात, काही उन्हाळ्यात येणारे प्रॉब्लेम वेगळे असतात, तुम्हाला पण चांगले माहिती आहेत. तर त्या प्रॉब्लेम आपण शंभर टक्के नाही बरे करू शकत, परंतु त्या प्रॉब्लेमला कमी करू शकतो आपण. कमी कशामुळे करू शकतो? उन्हाळ्यात वेळच्या वेळेला पाणी जास्त वेळा पाजणे, दिवसातून एकदा पाण्यामध्ये शंभर ग्रॅम गूळ, पन्नास ग्रॅम मीठ घालणे. बऱ्याच वेळा तुम्ही बघत असाल उन्हाळ्यात गाभडण्याचं प्रमाण जास्त आहे. एखाद्या दिवशी टेम्परेचर खूप वाढलं, खूप उकाडा वाढला की दुसऱ्या दिवशी काय होतं, तीन चार महिन्याची पिल्लं बाहेर पडतात. अशा वेळेला काय करायचं की शक्यतो शक्य आहे तेवढं गाभण जनावरांना एक दोन दिवस आराम द्यायचा. त्या दिवशी एकदम टेम्परेचर वाढतं किंवा थंडीत एकदम टेम्परेचर खाली येतं, त्यावेळेला सुद्धा हाच उपाय करायचा की त्यांना कोमट पाणी पाजायचं, लिंबू सरबत पाजायचं. लिंबू सरबत म्हणजे काय करायचं? मीठ साखर पाणी, आणि मिळालं लिंबू तर पिळायचं, नाहीतर नाही पिळलं तरी चालतं. मीठ.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुचित्रा गडद आणि रेणुका मॅडम यांनी केलं. Zonal project officer Abbas Rizvi यांनी अश्वमित्रांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुचित्रा गडद आणि आभार प्रदर्शन रेणुका अडकर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रोजेक्ट ऑफिसर सोनिया ढवळे, सिद्धाराम बिराजदार, सोमनाथ कुडाळ, आविष्कार डोंगरे यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.